विजय निश्चित आहे,येताना मंत्रिपद घेऊन येणार;गोगावले यांनी व्यक्त केला विश्वास. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काढलेल्या रॅलीला उत्तर देताना विजय निश्चित आहे, येताना मंत्रिपद घेऊन येणार असल्याचा विश्वास आमदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला आहे. दोन हजार नऊ पेक्षा अधिक उत्साह आहे. गेल्या तीन टर्म आशीर्वाद द्यायला नव्हते, ते मान्यवर आज उपस्थित आहेत, असा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा उल्लेख करीत विजय निश्चित असल्याचे सांगताना मित्रपक्षांसोबत विरोधकांची मंडळी देखील आपल्यालाच मतदान करणार असल्याने आपला विजय निश्चित असल्याचं भरत गोगावले यांनी महाडमधील प्रचार रॅलीच्या दरम्यान सांगता करताना म्हटलंय. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
आणि मी सांगू इच्छितो तुम्हाला की दोन हजार नऊ ला जो उत्साह होता त्याच्यापेक्षा डबल उत्साह या वेळेला आहे. आणि गेल्या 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 तीन टर्म गेल्या तीन टर्मला जे काय आता इथं मान्यवर मंडळी दिसतात ते आम्हाला आशीर्वाद द्यायला नव्हते, आता ते आशीर्वाद द्यायला आलेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आपला विजय डबल मताधिक्याने होणार आहे, यामध्ये कोणालाही शंका घ्यायचं कारण नाही आहे. भारतीय जनता पार्टीवाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेसवाले असतील, आरपीआयवाले असतील आणि आपण सर्व मंडळी आणि इतरही काही मनसे मनसेवाले आपली जे काही सहकारी मित्रमंडळी आहेत, कळत न कळत त्यांची पण मंडळी सांगतायत की आम्ही भरत शेठलाच मतदान करणार. काय पुन्हा ठाऊक मला नाही माहिती, परंतु ते सांगतात आपसामध्ये, कारण कदाचित त्यांनी वातावरण पाहिलं असेल आणि वातावरण बघून कधी कधी दिशा बदलतात, तसं मला वाटतं थोडंसं त्यांच्या कार्यकर्त्यांचं झालेलं असावं आणि त्याप्रमाणे असो. त्यांनाही माझ्या शुभेच्छा कार्यकर्त्यांना, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला, परंतु भरत शेठ तुम्हाला माहिती आहे की एकदा बोललो का बोललो त्यामध्ये कुठेही माघार पाळी नाही आहे, म्हणून विजय तर निश्चित आहे. परंतु काका तुम्हाला सांगतो, येताना मंत्री पदच घेऊन येणार आहे महाराष्ट्राची, ते मी तुम्हाला आता सांगतो, कारण सगळे लोक तुम्ही वाट पाहताय ते आता मंत्री पदाची, कारण तीन तीन टर्म तुम्ही आमदारकी पाहिलेली आहे, आता एकाच मंत्रीपद आणि ते तुम्हाला घेऊन येतो, हे मी वीरेश्वराच्या साक्षीने सांगतो. तुम्हाला पुन्हा एकदा एवढ्या उन्हामधून एवढ्या लांब पासून चालत आलात आपण, त्याबद्दल तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो. हा उत्साह असाच वीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कायमचा ठेवायचा आहे, तो ठेवाल आणि तेवीस तारखेला दोन दिवस मध्ये आराम करायचा आहे आणि तेवीस तारखेला गुलाल उधळायला.
अरे आपली निशाणी, आपली निशाणी, एकच शेठ, एकच शेठ. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.